नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर हे आमची पराठी, हा याचा शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्यासोबत दुपारी शेअर केला आज, पण लाँग व्हिडिओ उद्या तुमच्यासोबत शेअर होईल, कारण आज रात्रीच्या टायमाला मी व्हिडिओ एडिट करायला था बसली होती. तर हे आहे आमची पराठी. यावर्षीचं पीक खरंच आमच्यासाठी चांगलं आहे, कारण पहिल्यांदा पराठी पेरली आणि पहिल्यांदाच थोडंसं पीक आम्हाला चांगलं दिसायला लाग दि म्हणजे दिसणं चालू झालं. अजून त्याचं म्हणजे पीक आमच्यापर्यंत पोचलं नाही, पण तरी पीक जर चांगलं असलं, वाढ त्याची ग्रोथ चांगली असली तर मनाला तेवढंच चांगलं वाटते. पण विषय असा झाला होता ती की बोंडअळीचं प्रमाण वाढलं होतं. म्हणजे जे बोंड येते, म्हणजे जे फळ येते त्या फळात अळी जाऊन बसते, पण आणि ते फळ अंदरून पूर्ण खाऊन घेते. मग ते बोंडअळी आल्या कारणानं काय झालं होतं की पिकाचं नुकसान व्हायला सुरुवात झाली होती. तर आशूच्या बाबांना त्याच्यावर फवाराही मारून घेतला होता, फवारा. तर संध्याकाळचे वाजले होते चार आणि चार वाजता सगळ्याचा चहाचा टाईम झाला होता. तर इथं चहा करायसाठी मी स्वयंपाकखोलीत आली होती. आता आशू मला मागं येते, जसं की माहीत आहे, आशू झोपेल होता आणि झोपेतून तो उठला. उठल्यावर तो मला जवळच आला डायरेक्ट. आता त्याच्या अंगात कपडे नाही, जसं की तुम्ही म्हणत असाल की बाई लेकराच्या अंगात कपडे घालत जा, काहीतरी कमेंट करत अस करसान मले, तर तुम्ही कमेंट करायच्या अगोदरच सांगतो. तर त्यानं शर्ट वलं करून टाकलं होतं त्याचं त्याचं आणि वलं केल्यानंतर ते सासूबाईनं काढून टाकलं आणि तो तसाच मला मागं आला. तर तेवढापुरता तो तसाच शूट झाला. मग मग पण तरी थोड्या वेळानं मी त्याचं शर्ट वगैरे सगळं काढून टाकलं होतं, म्हणजे दुसरं घालून दिलं होतं त्याले. फक्त त्याच टायमाला व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्येच मला त्याले शर्ट घालून देता आलं नाही, कारण गॅस सुरू होता आणि पोरगं मला जास्तच वचवच करते, तो डायरेक्ट गॅसजवळच जाते. त्या कारणानं मग मी गॅसजवळून उठली नाही. पहिले चहा दिला करून आणि नंतर मग त्याले कपडे घालून दिले. आता इथं चहा सगळ्यांना घेऊन झाला होता, सगळ्याचा चहा घेऊन झाला होता. आणि तोपर्यंत भाई एवढं दाटून आलं होतं की घरातही अंधार, म्हणजे साडेचारच्या दरम्यानही घरात अंधार होता, पडला होता पूर्ण, म्हणून व्हिडिओही बरोबर शूट झाला नाही. तर इथं जे रोजची क्लिनिंग असते आपली सकाळची संध्याकाळची, त्याच क्लिनिंगबद्दल म्हणजे तेच क्लिनिंग माली सुरू होती. आता आशूचे बाबा अजून संध्याकाळी निघून गेले होते वावरात, कारण मामाजी दिवसभर वावरात असतात तर त्याला आणायचंही असते. तर ते चहा वगैरे घेऊन ते गेले होते. पण आजचा होता शुक्रवार आणि शुक्रवार असला म्हणजे आमच्या गावात जसं आठवडी बाजार असते, जसं की सगळ्याला माहीत आहे. तर इथं आत्याबाई पहिले बाजारात जाऊन येतो म्हणल्या होत्या की पाणी म्हणजे बाहेर लय दाटून आलं, अजून जर पाणी आलं तर मग बाजार सगळा उठून जाईन, अजून बाजार राहीन, म्हणून पहिले त्याईचं दिलं. म्हणजे आशूचे बाबा वावरात निघून गेले, मग सासूबाईले बाजाराची थैली आणि जे तेलाची कॅन असते ते त्याच्यापर्यंत दिली, ते निघून गेल्या. आणि नंतर मग मला घरचे क्लिनिंगचे कामं चालू झाले.
आता संध्याकाळची क्लिनिंग एवढी होत नाही, कारण मग आता जेवढा पसारा असते, म्हणजे आशू जेवढा पसारा करते तेवढाच आवरायचा असते फक्त. तर आता इथं खाली म्या गोदडी टाकली होती दुपारी, कारण मला थोडंसं पाठ पाठ दुख म्हणजे पाठच दुखणं सुरू झाली, काहून काय माहीत आता प्रेग्नन्सीच्यानं दुखते का काय, पण पाठीत थोडंसं पेन सुरू आहे म्हणून मी पलंगावर नाही झोपली, मी खालीच झोपली होती. खाली एक दोन गोदड्या टाकल्या आणि गोदडीवर झोपली, जेणेकरून पाठ अशी सरळ म्हणजे सरळ जर झोपलं सरळ जमिनीवर तर थोडंसं आराम भेटेल म्हणून. तर ते गोदडे काढून ठेवल्या. अजून पाण्याचं वातावरण थोडंसं होतं बाहेर म्हणून जे कपडे वगैरे होते ते सगळेच काढून आणले होते, ते घड्या करून ठेवले, क्लिनिंग करून घेतली. जर पसारा हो जो असते एक्स्ट्राचा, आता आशू लहान आहे कारणानं मग तर तो सगळा पसारा आवरून घेतला, झाडून काढून घेतलं. आता इथं बाहेरचं अंगण जेव्हा मला झाडून काढायचं होतं तर फोन मला बाहेर ठेवता आला नाही, कारण मी दोन वेळा ठेवायचा प्रयत्न केला पण मला पोरानं फोन उचलून, आता ते जसं की सगळ्यालाच माहीत आहे लेकरू लहान आहे म्हटल्यावर त्याला काहीतरी वेगळं दिसलं म्हणजे ते लेकरू पहिले ते वस्तू घ्यायसाठी आकर्षित होते, ते वस्तू त्याच्याकडे पहिले आकर्षित करून घेते. तर त्याच त्या कारणानं मग ते थोडासाच व्हिडिओ मला शूट झाला अंगण झाडाचा, अन अंगण जे आहे आमचं ते क्लीन करायचं. तर इथं मामाजी आले होते, मामाजीचे हात म्हणजे मामाजीने हातपाय वगैरे धुवून घेतले होते, त्याला चहा बनवून द्यायचा होता, तर चहा म्या गॅसवर ठेवला होता आणि तोपर्यंत म्हटलं तुम्हाला वातावरण दाखवू बाहेरचं. अर्धा बाजारही आमचा आला होता, अर्धा अजून आणायला गेल्या होत्या आत्याबाई. तर तेवढ्यात आमची गाय घरी आली होती. गाय बांधून म्हणजे आता बाजार आहे म्हटल्यावर गाय लवकरच घरी येते, शुक्रवारच्या दिवशी गाय लवकर घरी येते. आणि दुसऱ्या म्हणजे दुसरा कोणता दिवस असला म्हणजे मग थोडंसं पाच साडेपाचच्या दरम्यान गाय घरी येते. पण शुक्रवार असला की लवकर गाय घरी येते, कारण मग जो शुक्रवार शुक्रवारी जे गाई गाई चारणारा तो जो व्यक्ती आहे त्या त्या व्यक्तीला कसं हप्त्याचे सगळे पैसे घ्यायचे असतात, सगळ्या जोडून जमा करायचे असतात. मग त्या कारणानं तो चार साडेचार वाजताच चार साडेचार वाजताच तो गाई सोडून देते. तर इथं संध्याकाळ, त्याच्यासोबत बाहेर आभाळाचं वातावरण, लाईट गेली होती, तर लाईट गेली होती त्या टायमात मी स्वयंपाक करून घेतला होता, कारण नंतर मग मामा गडबड झाली असती, कारण एक वेळा पाणी सुरू झालं की मग भयंकर गडबड होते. म्हणजे पा पाणी सुरू झालं की स्वयंपाक खोलीत एवढं काही सुचत नाही, पाणी जिकडे तिकडे गळते म्हणून. तर इथं आत्याबाई बाजार घेऊन आल्या होत्या, तर ते बसल्या होत्या. तर आता बाजार सोडायचा टाईम जसा आला होता तर तेच जे भाजीपाला असते, अजून काही खाऊ वगैरे जे काही असते ते सगळं काढून घेतलं होतं. आणि जे खाऊ असते तो आत्या म्हणजे आता सासूबाई हात म्हटल्यावर पहिले त्याईले द्यायचं, नंतर आपण घ्यायचं. तर त्याईले, सासऱ्याले, लेकराले सगळ्याले खाऊ घातल्यावर मग थोडंसं आपण खायचं, असं प्रत्येक गृहिणीचं.
तर तेच द्यासाठी इथं मग बसली होती. कारण मग जोपर्यंत मी देत नाही तोपर्यंत सासू सासरे कोणत्याच वस्तूला हात लावत नाहीत. असं त्याचं म्हणजे असं नाही की सून सुनीनं दिलं नाही म्हणून आपण जाऊन स्वतः घेऊ, नाही, ते स्वतः कधीच घेत नाहीत. जोपर्यंत मी त्याच्या हातात देणार नाही तोपर्यंत ते घेत नाहीत. मग नाहीतर मग आपल्याला म्हणावं लागते की त्याच्यात हे ठेवलं खायचं ते घ्या, तेव्हाच ते घेतील, नाहीतर मग ते स्वतःहून काहीच हात लावत नाहीत. आणि कसं एक वेळा सुनवारी घरात आली म्हणजे म्हणजे सासू जरा म्हणजे असं जास्त लक्ष देत नाहीत. कसं असते, एक वेळा सुनवारी घरात आली की प्रत्येक गोष्टीत जर सासूनं लक्ष दिलं तर मग ते सुनीले पटत नाही की बाबा माझी सासू अमक्या ढमक्या गोष्टीत लक्ष देते, ध्यान देते. असं हो झालं नाही पाहिजे म्हणून सासूबाई कसं प्रत्येक गोष्टीवर लक्ष देत नाहीत. तुझ्या संसार आहे, तू पायात बस, आणून देणं आमचं काम आहे, आम्ही आणतो, तुला द्यायचं असलं दे, नाही द्यायचं असलं नको देऊ, असं म्हणजे ते कोणत्याच गोष्टीचा त्याचा हट्ट नसते किंवा मग काही त्याचा आग्रहही नसते. अजून म्हणजे टेन्शनच नाही त्याचं, कोणत्या कोणत्या गोष्टीचं टेन्शनच नाही. आता सासू सासऱ्याचं कसं वय झालं त्या कारणानं ते जास्त समोर समोरही करत नाहीत किंवा सुनवारीले सून सून आहे म्हणून तिला दाबून ठेवायचं म्हणा किंवा मग तिला राबात ठेवायचं, तिच्यावर हुकूम गाजवायचा, असं काहीच आमच्या घरात होत नाही. आज पाच वर्ष लग्नाले झाले आणि सासूचा सासऱ्याचा सगळ्याचा स्वभाव एकदम चांगला आहे. आता आणि अजून जसं की मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की मी प्रेग्नेंट आहे आणि प्रेग्नेंट असल्या कारणानं कसं सगळे कामं एकटीले करणं झेपावत नाही. झेपावते तसं मी करतो, सगळे कामं करतो, पण सासूबाईचं असं म्हणणं आहे की तू एकटी कुठपर्यंत करशील, मग ते कसं थोडं मला हातभार लावू लागतात प्रत्येक कामाले. तर आता ते कसं चार आठ दिवस झाले घरीच आहेत म्हणून ते मला हातभार लावतात. म्हणजे एक वेळा ते जर वावरात जायला सुरुवात झालं की मग ते सकाळीच उठले आपल्या चार वाजता की त्याचं नाश्ता पाण्याचं बनवतात, नाहीतर मग मी उठली तर मी नाश्ता पाण्याचं त्याचं बनवून देतो आणि नाश्ता पाण्याचं आपलं घेऊन ते वावरात नेऊन जातात. मग तिकून दोन अडीच तीन काही कधी अडीच वाजतात कधी तीन वाजतात, मग त्या दुपारच्या टायमाला मग घरी येतात. मग तोपर्यंत मी मला घरचे कामं तर ठेवू शकत नाही ना त्याच्या भरोशावर, तर मग ते येईपर्यंत मला सगळे कामं आटपून जातात. आता कामं म्हणलं म्हणजे कसं एक दोन ते तीन तासाचंच रोजचं सकाळचं रुटीन असते, नंतर मग थोडासा आरामही केला तर चालते. पण आता कसं घर आहे म्हटल्यावर सगळ्याच गोष्टीवर आपल्या इकडे आपल्याला लक्ष देणं महत्त्वाचं असते. तर असो, इथं आशूची मस्ती सुरू होती मेन म्हणजे तोच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि बाहेर थुई थुई पाण्याचं आगमन सुरू झालं होतं, पाणी थुई थुई सुरू झालं होतं चांगलं. आणि आशूची एवढी मस्ती सुरू होती इथं की भयंकर, म्हणजे ना आजीला बसू द्यायचं ना त्याच्या आजोबाला बसू द्यायचं, ते सारखे त्या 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 दोघांची खेटे घेणं सुरू होते, त्याच्यासारखं दोघांचं काहीतरी काचाकेची दोघांसोबत करणं सुरू होती. कोणती वस्तू घ्यायची, फेकून द्यायची, मग त्या दोघांनी त्याच्या मागं लागायचं. ते त्याला ह म्हणजे कसं आता लहान आहे म्हटल्यावर जास्त लेकरू कसं आई आजी आजोबाजवळच जास्त असते. कारण आजी आजोबा म्हटलं की मग काय म्हणतात त्याले, लाड करण्याचा भांडार असते. आता कसं थोडंसं जर चुकलं लेकराचं तर मग आई आई बोलते, बाबाही बोलतात. पण आजी आजोबा असं असते, एक सपोर्टर असते. आई बोलली का मग आजीजवळ जायचं, तिथं रडायचं, सांगायचं, आजी आईनं मारलं, बाबांना काही म्हणलं का मग जायचं, रडायचं आजीजवळ आजोबाजवळ. मग आईनं मारलं, बाबा बोलले, अमकं ढमकं जे असते लेकराचं. मग एक कसं आई आजोबा आजी म्हणलं म्हणजे एक सहानुभूती देतात लेकराले की की माझ्या लेकराले बोलले का, अमकं का ढमकं का. मग त्याच कारणानं कसं असते, आजी आजोबासोबत लेकराचं नातं जरा जास्तच घट्ट होऊन जाते. तर मग इथं तसंच आहे मला घरी. जसं आशू झाला तेव्हापासून एक तर तो लाडाचा आहे, त्याच्या भयंकर लाडाचा आहे तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मी काही बोलली म्हणा, काही काही ओरडली म्हणा की तो त्याच्याजवळ जाते आणि त्याले सांगून देते की मला आई बोलते, आई मारते, अमकं ढमकं चार गोष्टी शिल्लकही सांगते. कारण त्याला आता सध्या बोलता येते, म्हणजे बोलायला त्यांना सुरुवात केली, चांगलंच बोलता येते आता त्याला, पूर्ण वाक्य बोलते. आता तो दोनच वर्षाचा झाला, पण आता तरीही तो पूर्ण वाक्य बोलते. आणि इथं मला भाजीचं सगळं निवडून झाल्या होत्या, कारण मग स्वयंपाक करायचा टायमात जसं स्वयंपाक मी मगाशीच करून घेतला तसं सांगितलं, तर इथं आता फक्त इथं भाजी करायची होती. तर भाजीपाला मी सगळा निवडून घेतला होता, मसाल्याचंही बनवून घेतलं होतं. आता मसाला कसा बनवला ते शेअर केलं नाही तुमच्यासोबत, कारण मला पोरगं जसं माहीत आहे कोणत्या गोष्टी शूट होतात, कोणत्या गोष्टी नाहीत होत शूट. आता मी पुरेपूर प्रयत्न करतो, पण थोडं तरी मला इकडून व्हिडिओ स्किप होतेच, तर तेवढं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. पण तरी संध्याकाळचा टाईम आहे, मी ही रेसिपी तुमच्यासोबत असं शेअर करत नाही की बाबा म्या हे रेसिपी बनवली की वेगळी रेसिपी आहे की तुम्ही बनवा, असं काही नाही. मला रोजचं रुटीनमध्ये जे मी भाजी करतो ते तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. त्या कारणाने मी जास्त तर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत नाही किंवा मग त्याच्यासोबत त्याला जे लागणारे साहित्य असते तेही मी जास्त करून तुम्हाला दाखवतही नाही आणि कसं मी जास्त शेअरही करत नाही. तर इथं जसं की अंडे आणले होते, तर काय ते आशूच्या बाबाचंच म्हणणं होतं ते अंडे पहिले फ्राय कर, मला तर अजिबात पटत नाही ते अंडे फ्राय करून त्याची भाजी बनवणं, अजिबात पटत नाही. पण आशूच्या बाबाला आवडते म्हणून ते तेवढे फ्राय केले होते. पण तेल थोडंसं जास्त टाकण्यात आलं होतं मालिकच्यानं, तर त्याच्यानं ते सगळं असं फेस आल्यासारखं झालं होतं थोडंसं.
मग आता इथं मी डायरेक्ट त्याच तेलात पहिले फ्राय करून घेतले अंडे, थोडंसं हळद, मिरची पावडर, मीठ टाकून घेतलं होतं तेलात आणि त्याच्यात ते अंडे सोडून दिले आणि ते मिश्रण म्हणजे ते होऊ दिले थोडे अंडे ब्राऊन होईपर्यंत होऊ दिले तेलात आणि ते काढून घेतलं. नंतर त्याच तेलात मी मसाला टाकला होता. आता हा मसाला कसा बनवला तर याच्यात फक्त कांदा, लसण, अद्रक, सांबार, सांबार म्हणजे कोथिंबीर, थोडेसे धने होते आणि त्याचसोबत थोडंसं खोबरं होतं, बस. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नव्हतं, बस एवढंच होतं. आणि हे तेवढं तोच मसाला मी वापरत असतो, एवढाच मसाला बनवतो. आणि तो मसाला टाकून दिल्यावर चांगला तो तेल सुटेपर्यंत शिजून घेतला आणि त्याच्यात लगेच पालकाची प्युरी टाकली, कारण पालक पालकाची प्युरी मला भाजीत लय आवडते आणि तसंही पालक खाणं चांगलं आहे म्हटल्यावर मग मी पालकाची प्युरी करून त्यात टाकली. ती पालक मिक्सर पालक बारीक केला, मिक्सरमधून काढून घेतला आणि तो त्या जो मसाला आहे तो मसाला झाल्यानंतर त्यात तो ॲड केला आणि थोडा वेळ चांगला शिजू दिला. ते शिजवल्यानंतर मग त्याच्यात हळद, मीठ आणि मिरची पावडर, थोडासा गरम मसाला टाकून ते पूर्ण अजून फिरून घेतलं. आता मिरची पावडर आम म्हणजे आता मिरची पावडर मी थोडी जास्त टाकली, कारण आमच्या घरी तिखट जास्त खातात. ती मलाच्यानं सुरुवात झाली तिखट जास्त खायची, कारण जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा मला घरचे लय फिक्कं खात जात, पण मी लग्न करून आल्यावर मला भूकच जशी मेली होती, कारण एवढी फिक्की भाजी खायची सवय नव्हती. मग ते थोडं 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 करता करता आज मी सगळ्यालाच तिखट खायची सवय लावून दिली. तर त्याच्या त्याच कारणानं भाजी थोडीशी तिखट बनते आमच्या घरची. तर तुम्ही तुमच्या मनानं टाका तिखट, कारण मग तुम्हाला जसं पटते तसं टाका तिखट कमी जास्त. आणि बस एवढं टाकल्यानंतर ते फिरून घेतलं, तेल सुटेपर्यंत ते शिजून घेतलं, त्यात थोडंसं पाणी टाकलं, ते पाणीही पाणी टाकल्यावरही ते मसाला पूर्ण शिजू दिला आणि ते शिजल्यानंतर अजून थोडासा वरून गरम मसाला टाकून त्याच्यात जे फ्राय केलेले अंडे होते ते सोडले, ते टाकून दिले. तर थोडं अजून पाणी टाकून थोडंसं शिजून घेतलं ते. तर हे अशा प्रकारची आजची भाजी बनली होती. आता ते तवा फ्राय अंडा काहीतरी म्हणतात त्याले, अंडा तवा फ्राय असं काहीतरी म्हणतात, पण आता मी त्याला असं नाव देणार नाही की हेच नावानं म्हणतात म्हणून. तर हा होता मला शुक्रवारचा आजचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.